पुण्यामध्ये I T कंपनीत काम करणाऱ्या मित्रानं मैत्रिणीवर चाकू हल्ला केला, ज्याच्यामध्ये ही मैत्रीण ठार झाली आहे. आर्थिक वादातून झालेल्या चाकू हल्ल्यामध्ये शुभदा कोदारे यांचा मृत्यू झालाय. पुण्यामध्ये I T कंपनीत शुभदा कोदारे आणि मारेकरी कृष्णा कनोजा अकाउंटंट म्हणून काम करत होते. आरोपी कृष्णानं मैत्रिणीला उसने पैसे दिले होते आणि हे पैसे परत करण्यास ती टाळाटाळ होत होती, त्याच्यामुळेच दोघांमध्ये वाद झाला आणि या आर्थिक वादाचं रूपांतर काल कृष्णानं हल्ल्यात केलं. शुभदा शंकर कोदारे यांचा याच्यामध्ये मृत्यू झालाय. येरवडा पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. पुढचा तपास सुरू झालेला आहे.
W N S call centre कंपनीच्या पार्किंगमध्ये एक घटना घडलेली आहे, ज्यामध्ये एक त्याच कॉल सेंटरमध्ये काम करणारा आरोपी इसम नामे कृष्णा सत्यनारायण कनोजिया याने त्याच कंपनीत काम करणाऱ्या दुसऱ्या एका युवतीवर किचन नाईफने हल्ला केलेला आहे, ज्यामध्ये त्या युवतीच्या उजव्या एल्बोला गंभीर जखम झालेली होती. सदरची घटना घडल्यानंतर तात्काळ सदर जखमी युवतीस सह्याद्री हॉस्पिटल या ठिकाणी उपचारकामी दाखल करण्यात आलेले होते. सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास उपचारांती सदर मुलीचा मृत्यू झालेला आहे.
आपण तपशील घेणार आहोत. प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. बालाजी, या सगळ्या संदर्भात आता आरोपीला कोर्टात हजर केलं जाणार का? काय नेमकी शिक्षा होऊ शकते?
या सगळ्या संदर्भात आरोपीला आता दुपारच्या वेळेस मेडिकल करून कोर्टात हजर केलं जाईल.
हम्म.
मात्र हा जो प्रकार झाला तो पाहिल्यानंतर धक्कादायक प्रकार आहे असं वाटत होतं. मात्र हा सगळा आर्थिक गैरव्यवहारातून, आर्थिक देवाणघेवाणीतून झाल्याचे आता बोललं जात आहे. police आणखी आरोपीकडून चौकशी करतायत.
हम्म.
मात्र काल संध्याकाळी ज्यावेळेस या शुभदा नावाची तरुणी जी आहे ती घरी जात असताना पार्किंग गाडीच्या पार्किंग जवळ गेल्यानंतर आरोपीने हा हल्ला केलेला आहे. आरोपी आणि तरुणी ते एकमेकांना ओळखत होते आणि ते एकाच कंपनीत कामाला होते, त्यामुळे त्यांची यापूर्वी सुद्धा मैत्री होती आणि त्या मैत्रीचे रूपांतर वादात झालं आणि या वादातून ही आता त्या तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झालाय.
हम्म.
police पुढील तपास करतायत. आता police आणखी काय काय यामध्ये काही वेगळं प्रकरण आहे का याचा तपास करणार आहेत आणि त्यासाठी आता आरोपीला कोर्टात हजर केल्यानंतर काय होते ते पाहणं महत्वाचं आहे.
हम्म. निश्चित पुढचे तपशील तुमच्याकडून घेऊ.
सिद्धी.
तुर्तास धन्यवाद बालाजी दिलेल्या माहितीसाठी.